तर तुम्हाला मी सांगितलं आत्ताच आली आणि फ्रेश झाली मस्तपैकी. तो दाखव. हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा महिना मार्गशीर्षचा आहे आणि मार्गशीर्ष महिना चालू होऊन ना दोन दिवस झाले, हा तिसरा दिवस आहे. आज रविवार आहे तर तिसरा दिवस आहे. तर हा महिना पूर्ण आहे ना पवित्र आहे. तर मार्गशीर्षाच्या महिन्यात आणि गुरुवारचे आपले व्रत वैकल्य असतात. मार्गशीर्षच्या पूजा मांडणी वगैरे असते आपली गुरुवारचे, कपल मार्गशीर्ष आणि वैभवलक्ष्मीचे पण करू शकता. तर मी ते पण करणार आहे, तुम्हाला मी सगळं शेअर करणार आहे तुमच्यावर काय काय करायचं ते. आणि मार्गशीर्षाची आज काहीतरी खरेदी केली आहे तुमच्यावर शेअर करायचं आहे. तर सर्वप्रथम हे बघा, लाल वस्त्र पाटाला हतरण्यासाठी घेतलं हे. हा हे काहीतरी मी चाळीस रुपयाला घेतले, हे दाखवते, हे हे बघा. तर हे ना चाळीस रुपयाला घेतले. आणि अजून कलशाला वस्त्र, कलशाला वस्त्र असे चार घेतले. कोणते कोणते घेतले बघा. हा हिरवा कलर एक घेतलाय, हा गुलाबी कलर एक घेतलाय आणि हा लाल कलर एक घेतलाय आणि पिव हे बघा पिवळा एक घेतलाय. तर असे चार वस्त्र हे घेतले. तर हे बघा चाळीस चाळीस रुपयाला घेतले. त्याच्यावर किंमत पण असेल, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे उलट दिसत असेल सगळे, हे चाळीस चाळीस रुपयाला आहे. त्याच्यानंतर दुसरं तिसरं काय घेतलंय बघा, फुलवाते घेतले. हे पण पूर्ण चाळीस रुपयाचं बंडल आहे फुलवाती. हे बघा, तर मी रेडीमेडच आणते. तर फुलवाती हे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलंय की मी भीमसेन कापूर नक्की एकदा आणणार. हे बघा पन्नास रुपयाचं वीस ग्राम, लय महाग आहे हा भीमसेन कापूर, एवढा महाग आहे ना. तर मला फक्त एवढा डबा भेटलाय, तुम्हाला दाखवते बघा. छोटासा डबा आहे, वीस ग्राम ह्याच्यात पन्नास रुपयाला भेटलाय. तर रोज थोडं थोडं हे करणार आहे. वाटलं की मी आता एवढं हे संपेपर्यंत परत दुसरा डबा येईपर्यंत फक्त गुरुवार, शुक्रवार, मंगळवार असं मी प्रज्वल करणार आहे. मी हे तरी तुमच्यावर शेअर करते मी. त्याच्यानंतर हे बघा फुलं आणलेत म्हणे. तर दुब सगळं फिरत होते ना, त्याच्यानंतर म्हणून असे झाले. आता हे फ्रीजमध्ये ठेवते, थोडंसं पाणी शिपडून आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देते. त्याच्यानंतर हे बघा केसर कस्तुरी धूप, आणि हे मी काहीतरी पहिल्यांदा आणले, कारण की मी पहिले ओलं खो ओलं आहे ना ते ओलं धूप लावत होते, ते व्यवस्थित प्रज्वलित होतच नव्हतं, तासभर असं लावायचं. त्याच्यासाठी म्हटलं हे आणलं. हा एक कस्तुरी, केसर कस्तुरी आहे, मी पण हा पहिल्यांदा वापरते. तर कसं आहे तुम्हाला पण सांगते. आणि दुसरा हा एक गुलाब, तर माता लक्ष्मीला गुलाब खूप प्रिय आहे, तर म्हणून गुलाबाचं आपलं फक्त शुक्रवारी आणि गुरुवारी आपल्या लावायला घेतलंय. हा एक घेतलंय आणि हे घेतलं साठ साठ रुपयाला आहे. आणि दुसरं हे बघा, हे डबे. आता हे डबे कशाला आणले तुम्हाला सांगते. तर मी कुंकुमार्चन करते ना, तर कुंकुमार्चनचं कुकू आहे ना परत डब्यात मिक्स होतो. तर मग ते कसं मला कपाळीला ते देवाला लावतात आणि परत मी दारापुढे रांगोळी काढते परत त्याच्यावर आहे, तर मग त्याच्यासाठी ते मिक्स नाही व्हायला पाहिजे आणि तेच सारखं सारखं कुकू आहे ना वापरायला होईल म्हणून ह्या डब्यात भरून ठेवण्यासाठी. आणि आपण महत्त्वाच्या कामासाठी कुठं बाहेर जाताना तर हे कुकू लावून जाता येईल. तर मा आपलं कार्तिकच्या पप्पाला पण ते सांगणार आहे मी आणि कार्तिकला पण सांगणार आहे. तर कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक आहे ना अंगारा लावून जातात स्वामींची. तर मी मठातून आणलेलं आहे की आपलं पुण्यातला मठ आहे ना तिथून आणून भरपूर असं आणलेलं आहे मी ते, आणि वरतून मग केंद्रातून असं दोन्ही मिक्स करून ना डब्यात ठेवलं आहे. तर तेच लावून त्यांना सांगते लावायला. तर आता ह्याच्यात कुंकुमार्चनचं कुकू भरून ठेवताना हेच वापरते सारखं सारखं आणि त्यालाच वापरायचं सारखं. आणि जेवढं हे सारखं सारखं कुकू वापरेल ना त्याचं पावर जास्त होते. म्हणून आपण महत्त्वाच्या कामासाठी कुठं काय असलं ना मग हे कुकू लावून जाऊ शकतो, ह्याच्यासाठी आणलंय. आणि दुसरा एक डबा आहे ना पितांबरी, पितांबरी भरून ठेवण्यासाठी आणलंय. तर तो पहिला डबा आहे ना तो जरा माझं फुटल्यासारखं झालं, पडलं माझ्या हातातून, म्हणून मी हा आणलाय. मग ह्याच्यात मला जास्त दोन पाकिट बसणार आणि दर महिन्याला मी दोन पाकिट आणते, तो बरोबर बसेल म्हणून मी दोन आणलेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आज परत मी आणले कलस. त्या दिवशी तो मोठा आणलेला, तो फक्त वैभवलक्ष्मी आणि मार्गशीर्षासाठी आणलेला. आणि हा बघा मी टपलं हे सत्यनारायणला आणले, तुम्हाला ओपन करून दाखवते. तो दुसरा कलस आहे ना तो रेग्युलर आपला वाप कलस देवा देवघरात रेग्युलर आहे. आणि तिसरा कलस आणलाय, दुसरा कलस आणलाय ना तो वैभवलक्ष्मी आणि मार्गशीर्षासाठी आणला. आणि हा आहे ना कलस तर ह्याच्यासाठी आणलाय, काय म्हणतात त्याला, सत्यनारायणचा. मग हे दोन तीन का आणले बघा, रेग्युलर एक तर आहे आणि दुसरी गोष्ट आणि गुरुवारी पौर्णिमाच आला आणि गुरुवारी आपलं वै गुरुवारी मार्गशीर्षचा गुरुवार आणि त्या दिवशीच पौर्णिमा आला, तर कलस नसणार ना मग दोन दोन कलस लागतात, म्हणून मी हा एक घेऊन आले. म्हणजे इकडे सत्यनारायणची पण होऊ शकते आणि इकडे मार्गशीर्षाचं पण होते, म्हणून हा कलस आणलाय. आणि हा कलस काहीतरी साडेतीनशेला मला पडलाय हा. आणि हे डबे वीस वीस रुपयाला आणले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आणलं तुमच्याबरोबर सांगते, हे बघा अंबाबाईचं असं मुकुट आणलं. खूप माझी इच्छा होती, मी व्हिडिओमध्ये बघत होती ते सगळे ते व्हिडिओमध्ये बघायचे ना एवढे छान छान मुकुट, तर माझी एवढी इच्छा व्हायची तर मी कधी आणायचं. हे बघा, तर हा मुकुट आहे बघा, दोन आणलेत, हा एक आणलाय, हे बघा हे दोन आणले. आता दोन कशासाठी आणले ते सांगते. हा रेग्युलर वापरण्यासाठी, म्हणजे कलस आहे ना तो रेग्युलर ठेवण्यासाठी अंबाबाईचं, आणि हा एक गुरुवारचा, असं म्हणून मी दोन मुकुट आणलेत, दोन्ही सेम आणलेत. तर ह्याच्यासाठी मी किती वर्ष, तर ह्या वर्षी तर म्हणजे सारखं ते व्हिडिओ बघून बघून आहे ना यूट्यूबला व्हिडिओ ते सारखं सांगायचं मार्गशीर्षचे मुकुट आले, तर असं मला असं वाटतं कधी घेऊन कधी, मग फायनली हा दिवस आला आणि घेऊन आली आहे बघा. कसं आहे, छान वाटतं ना. आणि मला चंद्रकोरचे गोल पण होती म्हणजे टिकली, तर मला चंद्रकोरची मला खूप म्हणजे आवडते म्हणून मी चंद्रकोरची आणली. आणि कसं वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मुकुटची सगळ्यांची प्राईज वेगवेगळी आहे, म्हणजे प्रत्येक दुकानात आता वेगवेगळी आहे. आणि हे सगळं सामान आहे ना मी ह्याच्यातून आणले, मोती चौकातून, सातारा गावात आहे ना मोती चौकातून, राजवाड्यातून, तिथून आणले ते हे सगळं सामान मी तिथून. आणि प्रत्येक दुकानात वेगवेगळं रेट आहे आणि प्रत्येक गावात वेगवेगळं रेट आहे. आता इकडे आणि आमच्या इकडे आता अमरलक्ष्मीत वेगळा रेट आहे, त्याच्यानंतर गावात वेगळा रेट आहे, त्याच्या गावात वेगळा रेट आहे, म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यात रेट आहे. आणि ह्याची रेट आहे बघा तीनशे साठ. हे बघा असे म्हणून दोन आणते. आणि खूप माझी इच्छा होती. आणि तुम्हाला सांगते ह्याच्यात ना सगळं रेखीव काम आहे ना, म्हणजे असं मोती वगैरे हे लावलं त्याचं तर लय महाग आहे. तर माझ्याकडे कला आहे आणि मला माहिती आहे सगळं कसं करायचं, तर मी असंच फक्त मुकुट आणलंय आणि ह्याच्यावर सगळं काम मी घर बसून करणार आहे. तर मला येतं सगळं मोती मोती वगैरे लावायचं, कुंदन बिंदन लावायचं आहे ना, ते सगळं मी आता विकत आणणार आहे आणि ह्याचा अभ्यास करणार आहे. आणि यूट्यूबला सर्च करते की मुकुटला कसं स्टोनला वगैरे लावायचं, कोणते कोणते लावायचे, काय काय लावायचं. आता हे सगळं मी बघून आणि हे सगळं आहेत ना मी लावून घेणार आहे इकडे असं कानाला. तरी पण मी तिथं एका ह्याच्यामध्ये दुकानात बघितलं, पूर्ण आहे ना चेन स्टोन लावलेलं, पूर्ण चेन, काय बाकीचं काय नाही, फक्त इथे कुंदन लावलेलं इथं कानापाशी, इथे एक इथे एक असे चार कुंदन लावलेलं बस, बाकीचं काय नाही. सगळीकडे असं मोती मोती मोतीच लावले. मोती म्हणजे कसं स्टोन चेन असतात ना, स्टोन चेन, ते सगळीकडे लावलेलं. एवढं का असं ते हे नाही वाटत होतं ॲक्टर म्हणजे असं म्हणतात की एकदम छान, तेवढं वाटत नव्हतं. आणि ह्याला कुंदन वगैरे लावलं, वेगवेगळ्याचे सगळं लावलं ना, खूप सुंदर दिसेल. म्हणून मला माहिती आहे कसं लावायचं कसं नाही. तर फक्त एवढंच की ना काय काय लावायचं, मोती गोल कुठं लावायचं आणि बदाम आकारचं आहे, मो गोल आहे, चौकोन आहे, त्रिकोणी आहे, ते आहेत ना कुंदन माझ्याकडे आहे, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. मग ते सगळं लावता येईल. छोटे छोटे मोती आहेत माझ्याकडे, ते सगळे आहेत ना तुम्हाला मी दाखवते.
ते सगळं मी लावीन, म्हणून मी असं साधं आणलंय. आणि हा मुकुट कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि छान आहे ना? तर दोन आणलेत आहे, अजून एकदा दाखवते. आणि फायनली माझी खूप मनापासून इच्छा होती ती फायनल झाली माझी, हे बघा. आणि मला सांगा नक्की तर कसं वाटतंय. तर ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवते ह्याचा सगळ्यांचा. तर एवढी माझी आजची मार्गशीर्षची महिन्याची खरेदी होती ती पूर्ण झाली. अजून भरपूर काही खरेदी करायची आणि त्याच्यासाठी नंतर परत करेल. तर ह्याचा पण मी आता शॉर्ट व्हिडिओ बनवते, तर नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.